ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. स्वर्गीय उत्तमकाका भेलके प्रतिष्ठान, संयुक्त भेलकेनगर मित्रमंडळ ट्रस्ट, समर्पण युथ फोरम, एकदंत वाद्य पथक आणि उमेश भेलके मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं भेलकेनगर चौक कोथरूड इथे सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यामधील वीर हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सतरावं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि हे शिबिर उत्साहात पार पडलंय. शिबिरास परिसरामधील युवक, महिलांसह नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. देशासाठी प्राण अर्पण केलेल्या वीर हुतात्म्यांना उपस्थितांच्या हस्ते मेणबत्ती, दिवे लावून आणि राष्ट्रगीत गात श्रद्धांजली वाहत समाजाप्रती आपली कर्तव्यभावना जपण्याचा संदेश या उपक्रमामधून देण्यात आला. तसेच रक्तदान शिबिरात रक्तदात्यांची तपासणी, नोंदणी, प्रमाणपत्र वितरणासह रक्तदात्यास नाश्ता आणि मसाला दूध देत संपूर्ण प्रक्रिया शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडली आहे. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण एकशे शहाऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यावेळी आयोजक उमेश भेलके यांनी आगामी काळात देखील अशा सामाजिक उपक्रमांमधून जनजागृती आणि समाजसेवा सातत्यानं पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. याप्रसंगी श्याम देशपांडे, पृथ्वीराज सुतार, किशोर शिंदे, योगेश मोकाटे, मंदार बलकवडे, संदीप मोकाटे, राम थरकुडे तसेच अजय भुवड, सचिन धनकुडे, चेतन भालेकर, प्रशासकीय, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रामधील अनेक मान्यवरांसह परिसरामधील नागरिक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी उमेश भेलके. आज सव्वीस अकरा हुतात्मा स्मृती अभिवादन या कार्यक्रमाअंतर्गत गेली सतरा वर्ष आम्ही सव्वीस अकरा मुंबईवर जो दहशतवादी हल्ला झाला त्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. सव्वीस अकरा दोन हजार आठ साली जी कालरात्री मुंबईवर आपल्या आली, त्या कालरात्री या जे हुतात्मे आहेत आपले अशोक कामटे साहेब, हेमंत करकरे साहेब, साळसकर साहेब, तुकारामजी ओंबाळे, संदीप उष्णी मेजर संदीप उन्नीकृष्णन यांनी जे त्यांच्या जीवाचं बलिदान देऊन आपल्या सर्व नागरिकांचं रक्षण केलं, तर त्यांच्या स्मरणार्थ काय करता येईल असा आम्ही मित्रपरिवार नेहमी विचार करत होतो. तर हे जे आपले आहेत ते शूरवीर हुतात्मे हे रणभूमीवर जाऊन ते लढून लढू शकतात, जीवाचं बलिदान करू शकतात, पण ते आपल्याला शक्य नाही सामान्य नागरिकांना, किंवा ते आपल्या नशिबातही नाही. मग त्या तोडीस तोड आपल्याला काय करता येईल या भावनेने आम्ही ठरवलं की आपण दरवर्षी ह्या शहीदांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान शिबिर आयोजित करायचं आणि गेले सतरा वर्ष आम्ही सलग हे रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. आमच्या संयुक्त भेलकेनगर मित्र मंडळ, माजी नगरसेवक स्वर्गीय उत्तम काका भेलके प्रतिष्ठान, एकदंत वाद्य पथक, समर्पण युथ फोरम या सर्वांच्या मार्फत आम्ही हा उपक्रम गेली सतरा वर्ष आयोजित करत आहोत आणि यापुढेही हा उपक्रम अविरत वर्षानुवर्ष चालू राहील अशी मी या ठिकाणी खात्री देतो. आणि नागरिकांनी त्या निमित्ताने आवाहन करतो की सर्व नागरिकांनी जिथे कोणी शक्य असेल तिथं दर तीन महिन्यांनी एक ब्लड डोनरनी ती एकदा रक्तदान केलं तर तीन महिन्यांनी परत करू शकतो. तर असं सर्वांनी दर तीन महिन्यांनी रक्तदान करावं असं मी नागरिकांना विशेष करून तरुणांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सव्वीस अकरा साधारण सतरा अठरा वर्षापूर्वी दोन हजार आठ साली मुंबईवरती जो भ्याड हल्ला झाला होता, त्याच्यामध्ये आपले अनेक पोलीस अधिकारी, जवान शहीद झाले होते. त्यांच्या निमित्तानं उमेश भेलके मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं आणि त्या शहीद झालेल्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. गेल्या अठरा वर्षापासून ते सातत्याने हे कार्यक्रम करत आहेत. प्रथमतः मी आपला सर्व कोथरूडकरांच्या वतीनं या हुतात्म्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि उमेश भेलके आणि त्यांचे मित्रपरिवार जे एक मोठं सामाजिक कार्य या ठिकाणी करते ते खरंच उल्लेखनीय आहे. रक्तदानासारखं मोठं दान नाही असं म्हणतात. आज हे सर्व जमा झालेलं रक्त ते त्या पुणे पेढीला देतात, पुणे रक्तपेढीला, आणि त्याच्यामार्फत हे जे गरजवंत रक्तदाते आहेत त्यांना ते पोहोचतं. हीच खरी मला वाटतं महत्त्वाची मोठी श्रद्धांजली आहे हे असं मी समजतो. आणि उमेश भेलके आणि त्यांच्या सर्व या समर्पण युथ फाउंडेशन असेल, स्वर्गीय उत्तम काका भेलके प्रतिष्ठान असेल, भेलके नगर मित्र मंडळ असेल, त्यांना त्यांच्या भावी कार्यात शुभेच्छा.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.